मित्रांनो, लाडक्या बहिणीच्या संदर्भात सर्वांनाच उत्सुकता आहे की आतापर्यंत बऱ्याच महिलांना 9-9 हजार रुपये मिळाले आणि इथून पुढे 2100 रुपये आपल्याला कधी मिळणार आणि याबाबत वेगवेगळ्या बातम्या ह्या येत आहेत की या तारखेपासून 2100 रुपये मिळणार, त्या तारखेपासून 2100 रुपये मिळणार, या जिल्ह्यात जमा झाले, त्या जिल्ह्यात जमा झाल्या. हे अशा अनेक खोट्या आणि दिशाभूल करणाऱ्या बातम्या सातत्यानं प्रसारित होत असतात आणि आपण भोळेपणाने त्याच्यावर विश्वास ठेवतो आणि मग त्याच्यामध्ये आपला विनाकारणचा वेळ वाया घालतो. नेमकं सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला वस्तुनिष्ठ आणि सत्य बातम्या कुठल्या आहेत याचा शोध घेणं गरजेचं असतं. मात्र आपण तेवढं माहिती नसल्यामुळं चटकन आपण कुणावरही विश्वास ठेवतो आणि मग आपल्याला सांगितलं जातं की हे कागद जमा करा, ते कागद जमा करा आणि आपण कामधंदे सोडून त्याच्या नादाला लागतो. तर याबाबत निवडणुकीदरम्यान ही गेम चेंजर ठरलेली योजना असं म्हटलं जातं आणि त्यानंतर निवडणुकी झाल्याच्या नंतरच 2100 रुपये महिलांच्या खात्याला जमा होतील असं विधान निवडणुकीपूर्वी महायुतीच्या नेत्यांनी केलं होतं. मात्र आता निवडणुका होऊन कालावधी लोटला तरी अजूनही 2100 रुपये जमा होत नाहीत. उलट अर्जांची छाननीची प्रक्रिया सुरू झालेली असताना जवळपास 20 लाख महिलांच्या खात्यातील जे काही 9-9 हजार रुपये दिले गेलेले आहेत तर ते आता वसूल करण्याचा सरकार प्रयत्न करत आहे. त्याच्यामध्ये सरकारने जवळपास ज्या अर्जांबाबत तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत तर अशा जवळपास 20 लाख महिला शेतकरी या योजनेसाठी अपात्र ठरवलेले आहेत. सरकारच्या म्हणण्यानुसार ज्या महिलांना PM किसानचाही लाभ मिळतो, ज्यांच्या नावाने शेती आहे शेतकरी म्हणून, आणि त्यांनी लाडक्या बहिणीसाठी पण अर्ज केला आणि त्याचे पण 1,500-1,500 असे 9,000 रुपये घेतले तर ते 9,000 रुपये या महिलांकडून वसूल केले जाणार आणि तशी प्रक्रिया सुद्धा सरकारकडून राबवली जात आहे. आणि अशा स्थितीत मग 2100 रुपये कधी मिळणार तर याबाबतही बऱ्याच जणांना उत्सुकता आहे. मग ते मिळणार का नाही मिळणार याबाबत अनेकांच्या मनामध्ये संभ्रम आहे. तर सरकारने यापूर्वीच जाहीर केलेलं आहे की आता मार्च नंतर म्हणजे जे आता अर्थसंकल्पीय अधिवेशन होईल किंवा अर्थसंकल्प जाहीर होईल तर त्यामध्ये जे काही आर्थिक तरतूद याची पडताळणी केल्याच्या नंतरच ही योजना लागू करण्यात येईल. कारण सध्या सरकारवर जवळपास महिन्याला 45,000 कोटीच्या आसपास या योजनेमुळे बोजा पडतो आहे, त्याच्यासाठी ती तेवढी तरतूद करावी लागत आहे. मात्र या योजनेमध्ये जर 2100 रुपयाची वाढ केली तर अजून जवळपास या योजनेचा जो काही भार आहे, आर्थिक भार, तर तो जवळपास 55 ते 58 हजार कोटी रुपयापर्यंत हा खर्च जाणार आहे. आणि मग अशा स्थितीमध्ये सरकारचं स्वतःचं बजेट काय आहे याबाबतची तपासणी करणं गरजेचं आहे. तर तेव्हा अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतरच, मार्च नंतरच ही योजना लागू होण्याची म्हणजे 2100 रुपये जाहीर होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तेव्हा अशा कुठल्याही दिशाभूल करणाऱ्या बातम्यांपासून आपण सावध असलं पाहिजे. सरकारच्या अधिकृत वेबसाईटचा आपण पडताळा घेतला पाहिजे. तुम्हाला नेमकं काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.